धावणी मोहल्ला संभाजीनगर येथील नवसाचा गणपती अ, येथील अ, बालकन्या गणेश मंडळ येथे बसवलेला हा गणपती आणि गणपती बरोबरच बाहेर हा आपला अ, महाकालचा देखावा खूप अ, पाहण्यासारखा आहे. तर आपण सर्वजण एकदा अवश्य इथे येऊन अ, बघून जा.
खडकात केलं खोदकाम, दगडात मंडपी खांब.
अ, संभाजीनगर येथील अ, सराफा रोड अ, शिवशक्ती गणेश मंडळ. तर चला तर मग आता आपण बघूया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक.
नैसर्गिक दृश्यासारखं येथे तयार केलेला आहे सराफा बाजार, सराफा रोड शिवशक्ती गणेश मंडळाचा गणपती आपण पाहू शकता. खूप सुंदर आहे, मूर्ती पण खूप आकर्षक आहे. मूर्ती पण तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर छत्रपती संभाजीनगर येथील मछली खडक येथील संगम गणेश मंडळ येथील गणपती बघण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत. तर येथे आपल्याला एक अ, कठपुतलीचा देखावा सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर तो देखावा पाहण्यासाठी मी तुम्हाला दाखवते, चला तर मग. जय चतुर्थी प्रतिष्ठान मंडळाचा हा गणपती येथे स्थापन केलेला आहे. मूर्ती बघा, मूर्ती एकदम अशी आकर्षक आणि देखण्यासारखी मूर्ती आहे. येथे खूप छान प्रकारे सजावट करण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. शनी चौकातील जा-, जागृत विघ्नहर्ता, अ, गणेश मंडळाचा हा गणपती आपण येथे बघण्यासाठी आलेला आहोत. तर येथे सध्या, अ, देखाव्याची तयारी चालू आहे, पण आम्ही लवकर आलो त्यामुळे तुम्हाला फक्त आता गणपतीचंच दर्शन होणार आहे, तर ते तुम्ही बघू शकता. चला तर मग तिची सुद्धा मूर्ती येथे स्थापन केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. मोठ्या मूर्ती बरोबरच चांदीची सुद्धा मूर्ती इथे बसवलेली आहे. अ, संभाजीनगर येथील अंगुरीबाग शनी चौक येथील, अ, श्री सुखकर्ता गणेश मंडळ येथे बसवलेला हा गणपती आता आपण बघणार आहोत. चला तर मग. चालू. दिवाण देवडी येथील, अ, पावन गणेश मंडळाचा गणपती आता आपण येथे बघणार आहोत. तर चला बघा मग गणपती कसा आहे.
बघ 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 करते डुकरावानी, शांत बसायचं. अं, पावन गणेश मंडळाच्या अं, गणपती बरोबरच अष्टविनायकामधले आपल्याला आठ गणपती त्यांचं सुद्धा येथे दर्शन अं, होत आहे. तर आपण बघू शकता येथे आपल्या गणपती सोबतच अष्टविनायकाचे आठ गणपती सुद्धा आपण पाहू शकता. चला तर मग. ओम गणेश मंडळ संभाजी पेठ संभाजीनगर येथील गणपती आणि येथे दाखवलेला जो देखावा आहे तो आहे ऋषिकेश म्हणजेच उत्तराखंड येथील महादेवाचा. तर बघू शकता आपण. नमस्कार, आता आपण बघत आहोत बजाज ऑटो कामगार अ, खडकेश्वर येथील न्यू शिवशक्ती गणेश मंडळ यांचा गणपती आणि देखावा सुद्धा.
वात्सल्य सिंधू, करुणामयी, त्यागमूर्ती, सहनशीलता लाभलेली कला प्रेरणादायक, गुणांनी परिपूर्ण अशी बल.
कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जळवितो रात्रंदिन संभळ. मंडळी, नारी शक्ती हे आदिशक्ती आदिमायेचे रूप. संस्कार करणारी, रूढी परंपरा जपणारी, कुटुंबाचे आरोग्य सांभाळणारी, संस्कृतीचे संवर्धन करणारी, आई म्हणून प्रत्येकाचा पहिला गुरु असणारी, वात्सल्य सिंधू, करुणामयी, त्यागमूर्ती, सहनशीलता लाभलेली कला उपासक, प्रेरणादायक, समाजाला व कुटुंबाला एका माळेत गुंफणारी,
क्षमाशील असून प्रसंगी खंबीर, धीरोदात्त असूनही संयम पाळणारी, कनवाळू, निस्वार्थी, निष्ठावान, श्रद्धावान, कृतज्ञ अशा अनेक गुणांनी परिपूर्ण अशी बलशाली नारी शक्ती. नारी शक्तीचे सृष्टीचक्रातील स्थान व महत्व अबाधित आहे. आपण सर्वांनी नारी शक्तीचा आदर सन्मान केलाच पाहिजे, तरच आपण आपल्या संस्कृतीचे संवर्धन करू शकू, सामाजिक समतोल राखू शकू. नारी शक्तीच्या गुणांचा विकास, सन्मान आजच्या आधुनिक जगतातही अविरत होत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
हात धर बाळा.
सुस्वागतम, सुस्वागतम. एकोणचाळीस वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेले बजाज ऑटो कामगार व कर्मचारी बंधूंचे न्यू शिवशक्ती गणेश मित्रमंडळ.